मित्रांनो, आम्ही आलोय कुलस्वामिनी शॉपमध्ये की जिथे माऊलीला घ्यायची आहे टोपी. प्रचंड ऊन वाढलंय बाहेर. आज गुरुवारचा दिवस आहे आणि बाजारच्या निमित्तानं शीतल पण आली गावामध्ये बाजार करायला.
रेड लागत होती.
तर माऊलीला घ्यायची कॅप.
बाजारला जायचंय.
कुठली कॅप घ्यायची माऊली? कोणता टोपी घ्यायची?
टोपी. अरे बा.
आली का?
बाळा इकडे निघाल मग. हे नाही आवडत.
कुठला रंग पाहिजे माऊली?
येलो.
येल्लो.
येल्लो नको, येल्लो वापरेल आपण, नको.
सांगेल आपण.
हा नको ना म्हण. तुम्ही उघडे दाखवले 35 वाले किंवा होता.
केवढ्याला आहे ती?
हे 35ला आहे. या 30ला नेली होती ना. दाखव बाळा, निघाल का मोठी?
जरा
टाईट करून घेतो.
हो?
मोठी झाली जरा पडून. टाईट करून बघ ना.
दाखव दादा.
त्याला हेच छान वाटतील बरं का, हे कट साईज ते लॉंग आहे जास्त.
ते पुढून आहे ना ग, जरा जास्त मोठं होतंय.
खाली येते ना त्याला, तेच म्हणले होते, ऐका ना.
हे ना साईडने कट राहते, छान वाटतं.
रेड नाही यायचं. रेड दे मग असं.
पिंक कलर घालतो काही?
नको का पिंक घ्यायची?
बघ ना घालून. हा काय? संध्याकाळचे 6 वाजले तरी प्रचंड गर्दी आहे का ग बाजारला?
हा ना, आता तुम्ही कुठं थांबाल बाजार घेऊन?
मी थांबतो इथंच.
रेडा.
हा, तू बाजार करून लवकर ये पण. हा.
अर्धा पाऊन बस लागल. तिकडे चक्कर मारली ना गल्लीत, याला घेऊन जा. मग वाटलं ते येतच याच्या जवळ येऊन बसा.
याला ही यायचं.
हा, ही बघ, स्काय ब्ल्यू.
हे छान दिसते आहे स्काय ब्ल्यू है ना? बाळा, हे घेऊ का? हे सुंदर दिसते ना. मग कोणती घ्यायची मला दाखवते.
रेड.
रेड नाही ना दादा, रेड नाही ना त्यांच्याकडं.
ही ऑरेंज घेतो का? ऑरेंज.
ऑरेंज भी नाही.
रेडच पाहिजे.
रेड नाही ना बाळा,
हे
रेड नाही.
रेड कुठून आणायची तुला आता?
ही घे मग, ही बाई.
नाही.
ही घे ना दादा, ही छान वाटते तुला.
लय सुंदर दिसते ना.
नाही.
हो आता रे जाऊ दे, ही घेऊन टाक, पाहू दे तर खरी.
अरे चांगली दिसते ना माऊली. नाहीच म्हणतो.
घेऊ का ही घेऊन टाकू?
चांगली आहे ना ती.
अच्छा, तो मागला.
उन्हाचं संरक्षण झालं पाहिजे फक्त माऊली.
10 रुपये.
रंगाशी काय करायचं आपल्याला?
10 रुपये.
तर मित्रांनो, फायनली स्काय ब्ल्यू कलर घेतला कॅपचा.
किती झाले? ही गाडीची
माऊलीचं चाललंय ही नको ही नको,
ऑरेंज का होता मग.
ऑरेंज काय आणते बाबा?
पण आता काय करणार आहे, त्याला रेड पाहिजे तर रेड नाही आहे या ठिकाणी.
ऑरेंज नाही. ही काढायला
हा, ती बघ ना घालून कशी दिसते.
ही
हा.
ही छान आहे ना.
चांगलं दिसते नाही ऑरेंज?
तरी बी, हा कलर मला लय आवडला तो स्काय ब्लू.
तो चांगला आहे, आहे चांगला आहे.
दादा, ही जरा जाड आहे, ती पातळ होती ना.
राहू दे हा.
हा.
चांगला रंग आहे.
काय रे, ही घ्यायची का?
पण ती लहान पडते ना ग.
लहान आहे रे हा.
हा.
अशी शॉर्ट राहते.
मग ती शॉर्टच होती आहे ना.
ती टोपी वाटते.
ही घेतली असती तर बाई सगळं डोकं दाखत, इकडून चटके लागले, मग वरच डोकं दुखत. अशी राहू दे ना, मस्त मोठी दाटीच बरी, डोकं मोठं होत चाललं हा.
<laughs> एकावर एक घालतो का?
चल आता, आता नाही घालायची टोपी हा. चल येऊ का? दहा दहा देते त्याला.
पाचशेल का?
काय?
सकाळी पाच नाही, आता पाच.
काय?
ज्यूस.
ज्यूस.
जाऊ दे ना पाच.
सकाळी पाच नाही.
हा, पिऊ आपण. माऊलीला गावात आणलं ना की त्याला रोजच ज्यूस पाहिजे म्हणजे पाहिजे.
टोपी मी काय
आज सकाळी आणलं होतं त्याला मावा कुल्फी आणि त्याचबरोबर मँगो कुल्फी दिले होते त्याला.
जाताना घेऊन.
तर आता आम्ही निघालोय.
मी काय म्हणते, मी बाजारात चालले, त्याला ज्यूस पाजून आणा आणि एक चक्कर तिकडं गल्लीत मारून आणा घरी आणि इथंच येऊन थांबा, मी बाजार करून येते.
हा, का?
त्याच्या खिशात 10 रुपये पण आहे.
ज्यूस.
ही आहे. चल, जाऊ का मग मी बाजारामध्ये?
हा.
चल.